Best electric बसचं लोकार्पण आज या ठिकाणी होत आहे. या प्रसंगी आपले लोकप्रिय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी, आपले विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकरजी, पालकमंत्री आशिष शेलारजी, मंगलप्रभात लोढाजी, भूषण गगराणीजी, सोनिया शेट्टीजी, नवीन सोना, सर्व मान्यवर आणि उपस्थित बेस्टचे सर्व अधिकारी, कर्मचारी आणि पत्रकार मित्रांनो, आज खरं म्हणजे बेस्टच्या इतिहासामध्ये अतिशय आनंदाचा दिवस आहे, कारण एकशे सत्तावन्न इलेक्ट्रिक बसेस बेस्टच्या ताफ्यामध्ये आज दाखल होत आहेत आणि यामुळे प्रवाशांना देखील आरामदायी आणि सुखद असा प्रवास करता येईल. खरं म्हणजे आजच्या या दिवशी मी बेस्ट प्रशासन आणि सर्व अधिकारी, कर्मचारी आणि प्रवाशांना मनापासून शुभेच्छा देतो, कारण आजपासून आणखी त्यांचा प्रवास सुखकर होणार आहे. मुंबईमध्ये एकेकाळी ट्राम चालत होत्या, बग्गी चालत होत्या, तिथं आज वातानुकूलित आणि पर्यावरण स्नेही इलेक्ट्रिक बसेस धावणार आहेत. आणि म्हणून मुंबई महानगरीच्या इतिहासानं या ठिकाणी आज नवीन वळण घेतलंय. काळाच्या गरजेनुसार या ठिकाणी बेस्टमध्ये, ताफ्यामध्ये नवीन नवीन गाड्या येत आहेत. मुंबईकरांच्या आयुष्यामधले एक नवीन पर्व सुरू झालं असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. नव्या प्रवासाची ही वाट आहे, म्हणजे आम्ही म्हणतो गतिमान सरकार, आणि म्हणून गतिशील विकासाचा थाट आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. आणि म्हणून खऱ्या अर्थाने इथं आपण कुलाब्यामध्ये बसेचं लोकार्पण करतो आहोत, त्याचबरोबर गोरेगावमध्ये देखील त्याच्या आगारामध्ये आपण ऑनलाईन करणार आहे आणि तिथं देखील अशाच बसेसचं लोकार्पण या ठिकाणी होईल. खऱ्या अर्थाने आम्ही महायुती सरकारने मुंबईकरांना दिलेला शब्द या ठिकाणी पूर्ण करतो आहोत. खऱ्या अर्थाने वचनपूर्ती कार्यक्रम म्हटलं तर आपल्याला वावगं ठरणार नाही आणि म्हणून हा वचनपूर्ती सोहळा आहे. आणि म्हणून बेस्टचं रूप खरं म्हणजे बदलतं आहे. खऱ्या अर्थाने नावाला साजेशी बेस्ट सर्व्हिस आता प्रवाशांना मिळू लागेल.
लोकल आणि बेस्ट हे मुंबईचे लाईफलाईन आहे आणि मुंबईकरांच्या रोजच्या जीवनाचा अविभाज्य भाग म्हणजे लोकल ट्रेन असतील आणि बेस्ट बसेस असतील, या दोन्ही आहेत आणि त्यामध्ये सुधारणा झाली पाहिजे. खऱ्या अर्थाने लोकांना चांगला प्रवास मिळाला पाहिजे आणि हा उदात्त हेतू ठेवून आम्ही, मुख्यमंत्री इकडे स्वतः आहेत, आम्ही हे काम करतोय. आणि म्हणून पूर्वीच्या सरकारच्याबद्दल मी काही बोलू इच्छित नाही, परंतु या बेस्ट बसेस डब्यात जाण्याची वेळ आली होती. गगराणी इकडे साक्षीदार आहेत. पण तीन वर्षापूर्वी महायुतीचं सरकार आलं आणि बेस्टला संजीवनी मिळाली. मुख्यमंत्री महोदय जेव्हा जेव्हा आपण सांगितलं त्यांना तेव्हा तेव्हा त्यांनी पैसे बेस्टला दिले आणि आतापर्यंत तीन हजार चारशे कोटी रुपये बेस्टला दिले. यावर्षी देखील एक हजार कोटीची तरतूद ठेवलेली आहे.
अजून दिले पाहिजे अजून.
अजून म्हणजे हळूहळू घ्या ना, एकदम हळू. मॅडम आता नवीन इकडे चार्ज घेतला त्यामुळे अजून दिले पाहिजे म्हणतायत. मिळतील पैसे, काळजी करू नका. पण या ठिकाणी खऱ्या अर्थाने मुंबई महापालिकेने बेस्टला नेहमीच मदत केलेली आहे आणि म्हणून खऱ्या अर्थाने आजचा दिवस हा या ठिकाणी आज ऐतिहासिक दिवस म्हणून आपण म्हणूया याला. आता दररोज तीन लाख प्रवाशांचा रोज सुखाचा आणि गारेगार प्रवास होईल, आरामदायी प्रवास होईल. आणि शेवटी हे प्रवासी आपले मुंबईकर आहेत, थकून भागून कामावर जातात आपापल्या ठिकाणी आणि मग प्रवासामध्ये देखील त्यांना धक्के खायला लागले तर पूर्ण एनर्जी त्यांची राहत नाही आणि म्हणून त्या ठिकाणी त्यांची एफिशियन्सी वाढली पाहिजे. पण अशा प्रकारचे इलेक्ट्रिक व्हेल्स व्हेकल्स, आपल्या एअर कंडिशन गाड्या या ठिकाणी मुंबईकरांच्या सेवेमध्ये देण्याचा प्रयत्न आपण करतोय. खरं म्हणजे ज्यांची सत्ता यापूर्वी होती त्यांनी इतके वर्ष, आम्ही तर बेस्टला बेस्ट बनवतोय, पण इतके वर्ष त्यांनी वेस्ट केलेली आहे. अशीच काय they are waste, we are waste, ठीक आहे. पण आम्ही सगळ्यांना मी नेहमी सांगतो, आम्ही घरात बसून रेस्ट नाही करत, आम्ही रस्त्यावर उतरून काम फास्ट करतो आणि बेस्ट करतो. हा आतापर्यंत इतिहास आहे. आणि म्हणून अडीच वर्ष पाहिला आपण, मुख्यमंत्री मी असताना, आता देवेंद्र जे आहेत, जे काय कामाचा झपाटा आहे, विकास प्रकल्प असू द्या, मग या ठिकाणचा कोस्टल रोड असू द्या, अटल सेतू असू द्या, त्याला सगळीकडे ब्रेक स्पीड ब्रेकर होते. तुमच्या गाडीला पण स्पीड ब्रेकर आणि ब्रेक असतो, पण या ठिकाणी सगळे ब्रेकर आणि आम्ही आम्ही काढून टाकले आणि या ठिकाणी मेट्रोला देखील लावलेला ब्रेक काढला. मेट्रो थ्री देखील त्याला देखील ब्रेक लावला होता, परंतु मेट्रो थ्रीला आम्ही काय ब्रेक लागू दिला नाही, म्हणून मग प्र प्रधानमंत्री महोदयांच्या हस्ते मेट्रो थ्रीचं देखील आपण लोकार्पण करू शकलो. आज लाखो लोक त्याच्यातून प्रवास करतायत आणि ही देखील एक मोठी अचीवमेंट आहे. आणि म्हणून या ठिकाणी मुंबईकरांना जे बेस्ट असेल तेच देण्याचा प्रयत्न आमचं सरकार करेल. या सर्व प्र-, या इलेक्ट्रिक व्हेकल्समुळे या ठिकाणी प्रदूषण कमी होईल आणि मोठ्या प्रमाणावर आपण जे काही मागच्या वेळेस सांगितलं होतं की मुंबईचं प्रदूषण कमी झालं पाहिजे, कमी झालं पाहिजे, आणि याची एक सुरुवात आहे. खरं म्हणजे एक आपण सुरुवात केलेली आहे आणि यामुळे नक्की या ठिकाणी, अ, मोठ्या प्रमाणावर प्रदूषण देखील कमी होईल. ही काळाची समाजाची गरज आहे, ओळखून आपण करतोय. आणि म्हणून मुंबईकरांना जे जे काही आम्ही केलंय मुंबईसाठी ते आपल्या समोर आहे. मग कॉन्क्रीटचे रस्ते असतील, बेस्टला देखील आता मॅडम तुम्हाला चांगले रस्ते मिळतील, तुमची बेस्ट चांगली चालेल जोरात, आणि त्यासाठी देखील दोन फेजमध्ये आपण कॉन्क्रीटचे रस्ते करतोय. आतापर्यंत डांबराचे रस्ते खड्ड्यातून लोकांना प्रवास करायला लागायचा, या खड्ड्यांवर अनेक गाणी पण निर्माण झाली होती. परंतु आम्ही मुख-, सरकार महायुतीचं आलं, मी मुख्यमंत्री झाल्यानंतर मी देवेंद्रजींनी आम्ही आयुक्तांना सांगून हे सगळे मुंबईचे रस्ते कॉन्क्रीटचे झाले पाहिजे अशा प्रकारचा निर्णय झाला. आणि पुढच्या एक दीड वर्षामध्ये मुंबईमध्ये पत्रकारांना मी सांगू इच्छितो, खड्डा एकही मिळणार नाही, खड्डे मुक्त मुंबई झाल्याशिवाय राहणार नाही आणि त्याचा सगळ्यांनाच प्र-, फायदा होईल. आणि म्हणून मुंबईला विकासाचे मारेकरी नको आहे, मुंबईला विकासाचे वारकरी हवे आहे. आणि म्हणून आम्ही हे सगळे मुंबईचा विकास पुढे नेतोय. आणि हे रोजचं जे काही यामध्ये आपण मुंबई वन ॲप पण केलं आहे, म्हणजे आपल्याला लाईव्ह लोकेशन पण कळणार आहे आणि गाडी कुठे आली आहे काय आहे याचं देखील आपल्याला कळेल. त्यामुळे प्रवाशांचा खोळंबा होणार नाही. आणि मग नवीन नवीन आपण या ठिकाणी आता हे पण आपण एका तिकिटावर मेट्रो, एका तिकिटावर, अ, म-, बस, बेस्ट बसेस, एस टी पण त्याच्यामध्ये सगळं आपण त्याच्यामध्ये करतोय. आणि म्हणून एका प्र-, प्रवाशाला देखील कुठलाही गैरसोय होऊ नये म्हणून यासाठी आपण हे काम केलं. यामध्ये मला वाटतं बारा मीटरच्या बसेस पण आहेत आणि तेवीस मिडी बसेस आहेत. त्यामुळे छोट्या गल्ल्यांमध्ये देखील आपल्याला आणि लाँग रूटचा प्रवास देखील आपल्याला आरामदायी करता येईल. आणि म्हणूनच व्हीलचेअर प्रवेशाची देखील आपण व्यवस्था केलेली आहे आणि त्यामुळे देखील आपण दिव्यांगांची देखील आपण काळजी घेतलेली आहे. आणि म्हणून दिव्यांग प्रवास, प्रवासी जे आहे त्यांना देखील तो प्रवास सोयीचा ठरेल. आज मुंबईमध्ये दोनशे सत्तावन्न एकशे सत्तावन्न बसेस या ठिकाणी, अ, सुरू होत आहेत. यामुळे प्रदूषण नक्कीच कमी होईल, कार्बन उत्सर्जन कमी करण्यासाठी देखील हे पाऊल निर्णायक ठरेल. आणि आपण टप्प्याटप्प्याने टप्प्याटप्प्याने या सगळ्या ज्या काही बसेस आहेत त्याचं कन्व्हर्जन करणार आहोत. आणि म्हणूनच आ-, आयुक्त इकडे आहेतच आणि म्हणून मुख्यमंत्री महोदय आयुक्तांनी आपल्याला थोडं या बेस्टवर जरा विशेष लक्ष देण्याच्या सूचना कराव्या लागतील, कारण शेवटी बी एस टी आपली ही जी आहे पब्लिक ट्रान्सपोर्ट कुठं फायद्याचा नसतो.
फायद्यामध्ये नसतो आणि म्हणून महापालिकेने वेळोवेळी आपल्याला मदत बेस्टला केलेली आहे. यापुढे देखील महापालिका, मुंबई महापालिका या बेस्टला यापुढे देखील मदत करत राहील असा या ठिकाणी विश्वास व्यक्त करतो. आणि बोनसच्या बाबतीमध्ये देखील जेव्हा चर्चा झाली तेव्हा मुंबई महापालिकेच्या कर्मचाऱ्यांना जेवढा बोनस तेवढाच बी एस टीतल्याच कर्मचाऱ्यांना बोनस मिळाला पाहिजे अशा प्रकारचा मुख्यमंत्री आणि आमच्या दोघांचे आग्रह होता आणि तो देखील मिळाला ना, दिला. त्यामुळे दिलेला शब्द पाळतो आम्ही बाबा. हा, दिवाळीपूर्वी दिलेला आहे. आणि त्यामुळे या जो पर्यावरणपूरक ही बेस्ट सेवा सुरू होईल. आणि या ठिकाणी मी आज काही जास्त काय बोलू इच्छित नाही, परंतु मी एवढंच सांगेन की मुंबईकर हा मुंबईकराला ही मुंबई आपली आर्थिक राजधानी आहे आणि या ठिकाणी जगभरातले लोक येतात आणि मुंबई हे आंतरराष्ट्रीय दर्जाचं शहर ही अपेक्षा लोकांची असते. आणि त्यामुळेच या मुंबईच्या ज्या काही जे काही प्रश्न होते, मग रस्त्याचे असतील, सिवरेज ट्रीटमेंट प्लॅन्टचे असतील, मेट्रोचे असतील, कारशेडचे असतील, अनेक प्रश्न आपण आरोग्याचं देखील मोठ्या प्रमाणावर त्याच्यामध्ये देखील आर्थिक तरतूद ठेवलेली आहे. मी आयुक्तांना जेव्हा सांगितलं की आपल्याला म महापालिका हॉस्पिटलमध्ये अनेक आय सुविधा दिल्या पाहिजे, एम आर आयच्या मशीनची आवश्यकता होती, ती देखील मशीन तात्काळ घेण्याचा निर्णय झाला. आणि त्याचबरोबर झिरो प्रिस्क्रिप्शन हा देखील एक मोठी मागणी होती, त्यासाठी देखील आयुक्तांनी आपल्या बजेटमध्ये त्यासाठी देखील तरतूद केली. त्याचबरोबर मुंबई महापालिकेचे कर्मचारी जे आहेत, हे कर्मचारी आता तुम्ही तर कर्मचारी बेसचे आहातच आणि म्हणून तुमच्या कर्मचाऱ्यांचे जे सफाई कर्मचाऱ्यांच्या कॉलनीज होत्या त्या देखील चांगल्या झाल्या पाहिजे यासाठी, कारण खऱ्या अर्थाने मुंबई स्वच्छ करणारा खरा हिरो कोण तर मुंबईचा सफाई कर्मचारी असं आपण नेहमी म्हणतो, कारण तो मुंबईला स्वच्छ ठेवतो आणि मुंबईचं आरोग्य चांगलं ठेवतो. त्याचं देखील राहण्याची व्यवस्था जी आहे ती चांगली असली पाहिजे आणि म्हणून त्यासाठी देखील आपण काम करतोय. आणि त्या सफाई कर्मचाऱ्याचं देखील मुल जे काही त्याचा मुलगा मुलगी असेल त्याला देखील सफाई कर्मचाऱ्याचं काम करायला लागू नये म्हणून त्यासाठी देखील आयुक्त इकडे आहेत की उच्च शिक्षण घेण्याची देखील जी काही तरतूद आहे ती एक आपण योजना त्या ठिकाणी केली. आणि म्हणून मुंबई महापालिकेच्या आयुक्तांना त्यांच्याबद्दल एवढं चांगलं बोलतो याचं कारण समजून घ्या की आपल्याला त्यांच्याकडून अजून पैसे घ्यायचे आहेत. आणि म्हणून मी आपल्या सगळ्यांना मनापासून शुभेच्छा देतो. मुख्यमंत्री देवेंद्रजींच्या काळात आपल्या कारकिर्दीमध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणावर एकशे सत्तावन्न गाड्या आपण इलेक्ट्रिक बसेस आपल्या ताफ्यात या ठिकाणी आल्यात, त्याबद्दल देखील आपल्या सगळ्यांना मनापासून मी शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.